नमस्कार. MPSC मित्रतर्फे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. MPSC मित्र हे असं व्यासपीठ आहे की ज्यामुळे MPSC करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना काही उपयुक्त व्हिडिओज, त्यांच्यासाठी काही व्याख्यानं याची माहिती आम्ही या व्यासपीठाद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवतो. MPSC मित्रतर्फे पुण्यामध्ये अनेक व्याख्यानमालांचंही आयोजन केलं जातं. या व्याख्यानमालांचा लाभ पुण्याबाहेरच्या विद्यार्थ्यांनाही मिळावा यासाठी आम्ही याचे व्हिडिओही तयार करून आमच्या MPSC मित्र यूट्यूब चॅनलद्वारे सर्वांसाठी प्रसारित करतो. आम्हाला या संदर्भातले अनेक खूप चांगले अभिप्राय मिळालेले आहेत की हे व्हिडिओ तुम्हाला आवडतात, त्याचा तुम्हाला फायदा होतो. याशिवाय मराठी व्याकरणविषयक संकल्पना स्पष्ट करणारे आमचे काही व्हिडिओ आम्ही यापूर्वीही प्रसारित केले आहेत. ते व्हिडिओ तुम्हाला खूप आवडलेत, तुम्हाला उपयोगी ठरलेत असा अभिप्राय तुम्ही दिला आहे, याबद्दल खूप खूप आभार. आता याच संदर्भातले अजूनही काही व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर प्रसारित करणार आहोत. आपला संवाद यापुढे असाच चालू राहणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्वप्रथम मो.रा. वाळंबे लिखित सुगम मराठी व्याकरण व लेखन या पुस्तकाच्या 54व्या आवृत्तीबद्दल काही माहिती पाहणार आहोत. ही आवृत्ती नुकतीच प्रसिद्ध होत आहे, त्यामुळे या आवृत्तीमध्ये कोणते बदल आहेत, कोणता वाढीव मजकूर आहे आणि त्याचा तुम्हाला अभ्यासासाठी किती चांगला उपयोग होणार आहे हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. मो.रा. वाळंबे लिखित सुगम मराठी व्याकरण व लेखन या पुस्तकाच्या 54व्या आवृत्तीमध्ये आम्ही काही बदल केलेले आहेत. ते बदल आपण आता पाहूया. या आवृत्तीमध्ये आम्ही अनेक उदाहरणं वाढवलेली आहेत, कारण मराठी व्याकरणाच्या संकल्पना समजून घ्यायला काही वेळेस अवघड जातं किंवा मराठी व्याकरणाच्या संकल्पना आपल्या दैनंदिन भाषेमध्ये कशा उपयोजित कराव्या याबद्दल मुलांमध्ये संभ्रम आढळतो. तर हा संभ्रम दूर व्हावा, त्यांना दैनंदिन वापरातली उदाहरणं व्याकरणासंदर्भात तपासून पाहता यावी यासाठी आम्ही बहुतेक सर्वच प्रकरणांमध्ये अधिक उदाहरणं दिली आहेत की ज्यामुळे तुम्हाला या संकल्पना जास्त स्पष्ट होतील. थोडक्यात आपण काही उदाहरणं पाहूया. वर्णविचार या तिसऱ्या प्रकरणामध्ये आपण वर्णविचाराची थोडक्यात उजळणी होण्यासाठी एक चौकट दिलेली आहे. म्हणजे तुम्ही सुरुवातीपासून जे शिकलात वर्णविचाराबद्दल त्याचा एक सारांशाने अभ्यास तुम्हाला या चौकटीतून करता येईल. यानंतर कठोर आणि मृदू व्यंजनांचा तक्ता तसंच महाप्राण आणि अल्पप्राण यांच्याविषयी माहितीचा तक्ता आपण नव्याने दिलेला आहे. कारण आपण कठोर आणि मृदू व्यंजनांची माहिती पाहतो, ती लक्षातही ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण सारांशाने ती पुन्हा लक्षात यावी म्हणून आपण काही विशेष तक्ते या आवृत्तीमध्ये दिलेले आहेत. यानंतर वर्णविचार या प्रकरणामध्येच आकारविल्हे क्रमाची उदाहरणं वाढवलेली आहेत, कारण आकारविल्हे क्रम हा शालेय पातळीपासून आता तेवढाच महत्त्वाचा ठरलेला आहे आणि थोडासा तो गुंतागुंतीचा पण आहे. म्हणजे समजलं असं वाटतं, पण तरी पण प्रत्यक्षात क्रम लावताना काहीतरी गडबड होते. त्यामुळे आपण जास्तीत जास्त उदाहरणं देऊन ही संकल्पना स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
यानंतर संधी हे प्रकरण परीक्षेच्या दृष्टीने आणि एकूणच अभ्यासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं प्रकरण आहे. संधीचा अभ्यास करताना संधी नियम पाठ करणं हे तितकंसं सोपं जात नाही किंवा ते पाठ झालेले असले तरीसुद्धा आपण विसरतो, काही गडबड होते. तर संधीयुक्त शब्दांचा जास्तीत जास्त सराव केला तर ते नियम लक्षात ठेवणं सोपं जातं. म्हणजे तुम्ही आधी जर शब्द लक्षात ठेवलात आणि त्याचा विग्रह लक्षात ठेवला तर तो कोणत्या नियमाने झालाय हे तुमच्या लक्षात येणं जास्त सोपं जातं. म्हणून आपण संधी या प्रकरणामध्ये जास्तीत जास्त उदाहरणं दिलेत, त्याचा सराव केला तर तुम्हाला नियमांची उजळणी ही तुमची आपोआपच होऊन जाईल. यानंतर नामे या प्रकरणामध्ये आपण धर्मवाचक नामे आणि धर्मीवाचक नामे ही संकल्पना 53व्या आवृत्तीतच जास्त स्पष्टपणे मांडली होती. पण या संकल्पनेमुळे थोडीशी संदिग्धता वाढली असं आम्हाला लक्षात आलं, कारण विद्यार्थ्यांना नामांचे मूळ प्रकार किती, मग दोनच प्रकार आहेत की तीन प्रकार, असे काही प्रश्न पडायला लागले. त्यासाठी या आवृत्तीमध्ये आम्ही ही संदिग्धता दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भातला एक तक्ता आपण दिलेला आहे की नामांचं वर्गीकरण धर्मवाचक आणि धर्मीवाचक अशा प्रकारांमध्ये होतं, पण नामांचे प्रकार मात्र तीन आहेत, अशी आपण माहिती या आवृत्तीमध्ये दिलेली आहे. यानंतर नामाचे कार्य करणारे इतर शब्द हा जो घटक आहे त्यातही आपण उदाहरणं वाढवलेली आहेत. याचबरोबर लिंगविचार, वचन विचार, विभक्ती विचार, सामान्य रूप, सर्वनामे, विशेषणे, खरं तर सर्वच घटकांमध्ये आपण काही ना काही माहिती वाढवलेली आहे, काही ना काही स्पष्टतेसाठी तक्ते दिलेले आहेत. याचा तुम्हाला अभ्यास करताना निश्चितच फायदा होईल. यानंतर क्रियापदाबद्दल अभ्यास करताना थोडीशी गडबड होणारे क्रियापदांचे प्रकार म्हणजे संयुक्त क्रियापद आणि सहाय्यक क्रियापद. यासाठी आपण इथे काही विशेष उदाहरणं दिलेली आहेत. आत्ता आपण एक उदाहरणही पाहूया. उदाहरण असं आहे, ती औरंगाबादला जाऊ शकते. या वाक्यामध्ये जाऊ शकते हे संयुक्त क्रियापद आहे. ते कसं आहे हे आपण थोडंसं स्पष्टतेने पाहूया. तर जाऊ या शब्दांनी जाण्याची क्रिया होते, पण ती पूर्ण होत नाही. म्हणजे ती औरंगाबादला जाऊ हे वाक्य अर्थपूर्ण होत नाही. तसंच जाऊ शब्द नसेल तर ती औरंगाबादला शकते या वाक्यातही अर्थ काही आपल्याला पुरेसा लक्षात येत नाही. त्याच्यामुळे जाऊ शकते या दोन शब्दांमुळे ही क्रिया पूर्ण होते आणि त्याला संयुक्त क्रियापद म्हणतो. त्यातलं जाऊ हे धातुसाधित आहे आणि शकते हे सहाय्यक क्रियापद आहे आणि धातुसाधित आणि सहाय्यक क्रियापद हे मिळून जाऊ शकते हे संयुक्त क्रियापद आहे. यानंतर प्रयोग हा घटक सुद्धा जास्त खूपच महत्त्वाचा आहे. या घटकामध्ये आपण कर्मणी प्रयोग आणि संकर प्रयोग याबद्दलची काही माहिती आपण नव्याने मांडलेली आहे, काही त्यामध्ये बदल केलेले आहेत आणि काही उदाहरणंही दिली आहेत की त्यांच्या सरावाने तुमचा प्रयोगाचा अभ्यास निश्चितच पक्का होईल. यानंतर शब्दसिद्धी या प्रकरणामध्ये आपण आदान प्रक्रिया म्हणजे इतर भाषांमधले शब्द आपल्या भाषांमध्ये घेण्याची जी भाषांची प्रवृत्ती आहे किंवा जी पद्धती आहे, जे प्रकार आहेत त्याची माहिती आपण घेतलेली आहे. त्यामुळे आदान प्रक्रिया कशी होते, दुसऱ्या भाषेतले शब्द आपल्या भाषेत कसे येतात याबद्दलची माहिती देणारं एक टिपण आपण दिलेलं आहे आणि त्यानंतर इतर शब्द पुढे दिलेले आहेत.
यानंतर वाक्यांचे प्रकार हा घटक आधी आपल्या आवृत्तीमध्ये वाक्य पृथक्करण या घटकामध्ये होता, कारण वाक्यांचे प्रकार लक्षात घेतल्यानंतर वाक्य पृथक्करण करणं सोपं जातं. परंतु आता अभ्यासासाठी सोपं जावं किंवा अभ्यासासाठी जास्त नेमकेपणा यावा यासाठी आपण वाक्यांचे प्रकार हा घटक वेगळा काढलेला आहे आणि त्यानंतर वाक्य पृथक्करण हा घटक स्वतंत्रपणे येतो. वाक्य पृथक्करण या घटकामध्येही आपण काही बदल केलेले आहेत. वाक्य पृथक्करणाचा जो तक्ता आहे ज्यामध्ये उद्देश्य विभाग आणि विधेय विभाग असे दोन प्रमुख भाग होतात, यामध्ये आपण काही बदल केलेले आहेत. उद्देश्य विभागात मूळ उद्देश आणि उद्देश्य विस्तार असे दोन विभाग आहेत. त्यानंतर विधेय विभागामध्ये कर्माचा किंवा कर्मपूरकाचा विस्तार, यानंतर कर्म किंवा कर्मपूरक, तिसरा रकाना आहे विधेयपूरक, त्यानंतरचा रकाना आहे विधेय विस्तार आणि पाचवा रकाना आहे विधेय, असे पाच रकाने केलेले आहेत. म्हणजे 2 आणि 5 अशा प्रकारची मांडणी आपण केलेली आहे. याचबरोबर वाक्य पृथक्करण अधिक स्पष्ट व्हावं म्हणून आपण या सर्व घटकांची स्वतंत्रपणे माहिती आणि काही उदाहरणंही दिलेली आहेत. यानंतर नवीन एक तक्ता दिलेला आहे की ज्यामध्ये तुम्हाला सरावासाठी 10 उदाहरणं दिलेली आहेत. या तक्त्यामध्ये तुम्हाला त्याचं विश्लेषण करून दिलेलं आहे. यानंतर शब्दशक्ती हा घटक आपण अधिक विस्तारित स्वरूपात दिलेला आहे. शब्दशक्ती ज्या मुख्य 3 शब्दशक्ती आहेत, अभिधा, व्यंजना आणि लक्षणा, या शक्तींची माहिती आपण यापूर्वीही आधीच्या आवृत्तीमधून घेतलेली आहे. परंतु या शक्तींचे जे उपप्रकार आहेत की जसे योग, रूढ, योगरूढ आहे, त्यानंतर व्यंजनाचे निरूढा, शाब्दी, अर्थी व्यंजना असे जे प्रकार आहेत, या सगळ्या उपप्रकारांचीही माहिती व्हावी म्हणून उदाहरणांसह आपण त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. हे झालं व्याकरणाच्या मुख्य पुस्तकाबद्दल. आता आपण या पुस्तकाबरोबरच प्रोत्साहन भेट म्हणून देण्यात येणाऱ्या शब्दरत्न या पुस्तकाची माहिती पाहूया. तुमच्या लक्षात असेलच की आधीच्या आवृत्तीत आपण शब्दरत्न हे पुस्तक मुख्य पुस्तकाबरोबरच भेट दिलेलं होतं. हे पुस्तकच आता अधिक विस्तारित स्वरूपात म्हणजे जवळजवळ 288 पानं असलेलं हे पुस्तक आपण या मुख्य व्याकरणाच्या पुस्तकाबरोबर भेट म्हणून देत आहोत. या शब्दरत्नामध्ये आता जवळजवळ 2000 पेक्षा जास्त वाक्प्रचार, त्यानंतर 1000 पेक्षा जास्त म्हणी, 1000 पेक्षा जास्त समानार्थी शब्द, जवळपास 1700 विरुद्धार्थी शब्द अशी शब्दसंपदा आपण वाढवलेली आहे. कारण शब्दसंपदेचा अभ्यास हा एकूणच भाषाभ्यासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. त्यामुळे जास्तीत जास्त शब्दसंपदा आपण दिलेली आहे की ज्यामुळे शब्दसंपदेचा अभ्यास जास्त पक्का होईल आणि ही शब्दसंपदा तुम्ही दैनंदिन वापरात आणलीत तर तुमच्या भाषेचा अभ्यासही जास्त चांगल्या प्रकारे होईल अशी आम्हाला खात्री आहे.
morawalambe लिखित सुगम मराठी व्याकरण व लेखन या पुस्तकाची लोकप्रियता इतकी आहे की महाराष्ट्रभरातून आम्हाला दूरध्वनीवरून या संदर्भात आमच्याशी संपर्क साधला जातो. अनेक जण प्रत्यक्ष बोलून या पुस्तकाबद्दलचा अभिप्राय व्यक्त करतात. या सर्वांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. याचाच एक वेगळा लाभ म्हणजे आम्हाला महाराष्ट्रभरातून अनेक शिक्षक, प्राध्यापक, विद्यार्थी यांची या पुस्तकाच्या स्वरूपाबद्दलही अभिप्राय मिळण्यात खूप मदत झालेली आहे. त्यामुळे आत्ता या आवृत्तीमधली आमची जी संपादकीय समिती आहे त्यांनी सुचवल्याप्रमाणे काही बदल, काही वाढीव मजकूर आम्ही याच्यामध्ये टाकलेला आहे की ज्यामुळे ही आवृत्ती अधिकाधिक परिपूर्ण होण्यासाठी मदत झालेली आहे. आणि याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आवृत्ती परिपूर्ण होण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा सहभाग आहे तो तुमचा सुद्धा, कारण तुम्ही वेळोवेळी दिलेल्या प्रतिक्रिया, तुमचा अभिप्राय, तुम्ही दूरध्वनीवरून प्रत्यक्ष आमच्याशी साधलेला संवाद यामुळे ही आवृत्ती अधिकाधिक परिपूर्ण करण्यासाठी आम्हाला खूप मदत झालेली आहे. तुमचे सुद्धा खूप खूप आभार. यापुढे आपण असंच भेटत राहूया. प्रत्येक घटकाचा स्वतंत्र व्हिडिओ आपण लवकरच सादर करतो आहोत, तर या मालिकेतला पुढचा व्हिडिओ अगदी लवकरच तुमच्यासमोर येईल. तोपर्यंत भेटत राहूया आणि संवाद करत राहूया आणि 54वी आवृत्ती पाहून त्याचा अभिप्राय आम्हाला निश्चितच कळवा. धन्यवाद.